नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं ट्रॅव्हल Vlog मध्ये. मी आणि गायत्री आज चाललेलो आहे शिवनेरी आणि लेण्याद्री या ठिकाणी.
आजचा दिवस हा खरंच खूप सुंदर आहे, ऐतिहासिक, भक्तिमय आणि खूप खूप म्हणजे खूपच भारी आहे. कारण आम्ही खूप दिवसातून हा ट्रिप प्लॅनिंग केलेला आहे. भरपूर दिवस आम्ही कुठेच गेलेलो नव्हतो, पण आज लय दिवसातून योग आला, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. चला तर मंडळी, मग आमच्यासोबत या शिवनेरी, ओझर आणि लेण्याद्री या ठिकाणी. रोहित झरणा हे.
हा, नेरीवर शिव गायत्री आणि मी आता गेटवरती पोहोचलेलो आहे. अं, इथून प्र- प्रवेशद्वार आहे वाटतं मेन का नाही?
हा, मेन हे खाली आपलं रस्त्याला लागलेलं एक.
हा, तर आम्ही आता पोहोचलेलो आहे इथं. आता वर जाणार आहे. भरपूर अजून चढाई आहे, त्याचे पाय तर थकलेले आहेत. बघू अजून किती वर जाती.
किती दम लावलाय मला, तरी दोन्ही दोन्ही सॅकी तुमच्याकडे दिल्यात.
अरे जिमला नसतो जात तरी ताकद आहे वाढायची.
ताकद आहे.
तू मोकळी चालू शकत नाही. माझ्याकडे दोन बॅगा दिल्या ना तुला,
नका लय सांगू, आताशी दिलंय मी आता, मग त्याच्यामुळे तुमच्या पुढे आले दिल्यामुळं. बघ कशी बाजू घेतल्या.
पण तरी अजून ताकद नाही ला- म्हणजे असं दम नाही लागला मला. चालू शकतो मी अजून.
नाही ना, आता मला बी उचलून नेऊ शकता तुम्ही, है ना?
हा,
<laughs> मला बोलताय नाही इतका दम लागलाय, म्हणजे सॅकीचं माझ्या सॅकीचं ओझं जास्त होतं, है ना?
तुम्हाला सगळं लागतंय घरी.
व्ह्यू बघा ना, ह्यो किती भारी आहे.
हा बघा किल्ला, हे टॉयलेट दिसते, अं, ही घरं दिसत आहेत. हे बघा, आपण आतमध्ये चाललोय आता खोलीत.
वा छान. हे काय असेल गायत्री? आंघोळीच असू शकते असा अंदाज आहे माझा. हा, ते काय आंघोळीचं दिसते ना एक पायरी पाणी खाली जायला का नाही? ही बघा लाईट येण्यासाठी आतमध्ये सूर्यप्रकाश. हे काय माहित नाही आम्हाला, पण छान केलं. मला असं वाटतं टॉयलेट आहे पण.
भाऊ डायरेक्ट मधून महाराजांची दर पायऱ्या वरतून खाली उतरायचं इथून.
कुठून?
मग फोटो काय येणार यांच्याकडे ते काढायला.
हे बघा जन्मस्थान. या बघा पाळणा.
बापरे, <laughs> इथं पाऊस इतका पाऊस चालू झाला ना, आम्हाला हे घालावं लागलं.
इथं पोहोचल्यानंतर पाऊस चालू झाला, म्हणजे योग्य टायमिंगला आलो.
हा ना, हा.
तर अशा प्रकारे हे दर्शन झालं. आता सकाळपासून अजून खाल्लेलं नाही काही. आधी गायत्रीला म्हणणार आहे आता काहीतरी खायला घाल.
<laughs> गरिबी तेच. आता तरी तुम्ही असं बाहेर मला मस्त मस्त खायला घालायला पाहिजे.
नाही नाही नाही, आपल्याला स्वतःच्या हाताने करून खायचंय, हा प्लॅन आहे आपला सगळ्यात महत्वाचा.
ओके, मी करीन सगळं.
तर आचार्य काय करणार आहे ते बघायची मला आता. पण इतकं भारी निसर्गरम्य वातावरण आहे आणि पाण्यासारखं.
ढग असे खेळत तिथं.
अरे गायत्री वरती काहीतरी आहे.
असं काय आता आपण नाही जाऊ शकत इतक्या लांब. ऑलरेडी इतकं चलून चलून थकलेले आहेत ना आता.
तर ह्याच्यामध्ये शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे आणि आम्ही ते लोकेशन पाहिलेलं आहे, तुम्ही पण पाहिलेलं आहे.
हम्म.
आणि आम्हाला तर पहिल्यांदा वाटलं तिकडंच आहे. आम्ही कधी आगलो आलो नाही याच्या अगोदर, जवळ असून आलो नाही.
हा किल्ल्याला म्हणजे ना एकदम असं राऊंड मारायची हे ना, चालताना गोल राऊंड मारायची.
हां, गोल राऊंड मारायची. माझी लय दिवसापासून इच्छा होती, पण कुणी सोबती न लाभल्यामुळं देवाच्या कृपेने एक सोबती लागलाय, त्याच्या कृपेने का होईना आलो हे मी तोवर बघायला. कारण की इथं गणपतीला आल्यानंतर इथं जवळच आहे ना हे, पण नाही येणं झालं. पण भारी वाटलं खरंच ते येऊन.
ते पहा ना माग कशी ढग असे खेळत जणू काय.
हा, खेळत आहेत खेळत आहेत
आता त्याच्यात नाही दिसायची व्यवस्थित, पण लय भारी झाले ढग.
दिसतात की काय योग्य असं खाली आलं वाटतं डायरेक्ट.
हम्म. तो एकदम वरती आलो ना आम्ही, त्याच्यामुळे भारी वाटतंय असं सगळीकडून असा निसर्ग दिसतोय.
हम्म पण रायगडावर गेल्यावर मजाच वेगळी, खतरनाक.
हा.
रायगडाचा एक्सपिरियन्स वेगळा आहे.
प्रत्येक किल्ला असा आहे, सगळा किल्ला असा.
बघू आपण परत हे हे झालं ना आता आपण ते नंतर जाऊ आपण रायगडावर पण जाऊ.
जाऊ आपण आता सगळ्या सगळीकडे ट्रे ट्रेकिंगला जाणार आहे ना.
हा, आमचा लय वेळेस प्लॅनिंग होतो, पण पावसाच्या दिवसात सुट्टी वगैरे असते, त्याच्यामुळं मग नाही जाणं होत.
ह्याच्याकडे ना महाबळेश्वरकडे आहे ना,
अ भारी आला पाऊस आला पाऊस आला.
लय पाऊस आला.
आम्ही दोघं भिजणार नाही इथं, पण सॅक भिजल.
आम्ही फुल
चला जाऊ, चला सावलीला जाऊ.
फुल पॅकिंग मध्ये आहेत आपण, फुल पॅकिंग.
हम्म. हे बघा पेयचे पाण्यासाठी केलेलं आहे त्या टायमिंगला. आणि मध्ये जो स्तंभ दिसतोय ते त्याला छिद्र येतं, किती पाणी साचलंय हे पाण्यासाठी असं त्याच्यावर लिहिलेलं आहे. तर त्या टायमिंगला वर किल्ल्यावरती पाण्याची सोय काय होईल याच्यासाठी करून ठेवलेलं होतं. तर पुढं
चला तर मग अशा पद्धतीने आपला आजचा शिवनेरीचा शिवनेरीचा प्रवास संपलेला आहे आणि आपण निघलेलो आहे परत ओझर. ओझरला ना आधी लेण्याद्री.
नाही लेण्याद्री, आपण लेण्याद्रीला दर्शनासाठी आलेलो आहे. तर परत पहिलं म्हणलं आधी काहीतरी खाऊन घ्यावा. गायत्रीने बघा मस्तपैकी असं मॅगीचं सामान आणलेलं आहे. आता मस्त मॅगी करणार आहे आणि मस्त मॅगी खाणार आहे आम्ही. गायत्री काय करते?
मॅगी <laughs> दो मिनिट की मॅगी.
मॅगी दोन मिनिट मॅगी. आता किती वेळ लागेल हिला खायला?
बघा ना आता तुम्ही दहा मिनिटात असंच चलून जायचं.
दहा मिनिटात रेडी होईल.
हे बघा एवढं साहित्य काढलंय मी, आता आपण ते कटिंग करून घेऊ.
एवढ्या एवढ्यापेक्षा जर हॉटेलमध्ये जाऊन खाल्लं तर काय होईल बरं?
हे का हे सामान आणलं असं मी, हे दहा रुपयाचं आणि हे किती रुपयाचं असेल, तीस रुपयाचं असेल, ते चाळीस रुपयाचं, साठ रुपयाला एक.
हा हा आनंद घ्यायसाठी आलोय फक्त आपण की <laughs>
हा आनंद असं ह्या निसर्गरम्य ठिकाणी करून खाण्याचा आनंद.
काय दोन दिवस जाते ना वायाला, याच्यापेक्षा काय.
वायाला थोडी ना जाणार आहे, दोन मिनिटाचं काम आहे. तसं पण आता जरा कंटाळवाणे झालेलं आहे प्रवास करू करू, त्याच्यामुळे मग आता थोडंसं काहीतरी खायचं.
हम्म
आपण छोटाले दोन कांदे घेतलेत, एक शिमला मिरची घेतली, एक टोमॅटो आणि एक गाजर घेतले आणि थोडीशी कोथिंबीर.
हम्म हम्म
तर एवढ्या साहित्यात आपण भारी मॅगी करणार आहोत.
हम्म.
कांदा टाकी त्यात नाही टाकीत माहित नाही, पण मला कांदा आवडतो त्याच्यामुळे मी टाकते.
सगळं जर घरून आणलं तर मग हे कापून का नाही आणले कांदे कांदे
सगळं थोडी ना आणले आपण, येताना आणले नाही,
हम्म हम्म.
कापून आणायचं मग ते स्मेल जातो त्याचा, ते वासच भारी येतो, लगेच खाऊ वाटतं. <laughs>
कांदे किती आणलेत?
चार विकतच घ्यायचे होते, पण म्हणलं किती घ्यायचे किती काय करायचे. कमी करा ना, कमी करा, दिसतोय का ना कमी केलं काय काही
हा मी गाडीच्या अडीच रुपये.
होतो का?
हम्म.
अरे
मॅगी पडत काय ना खाली. <laughs>
आई
शिमला मिरीच.
शिमला मिरची भारी लागू नाही लागू, पण ती टाकली ना
हम्म.
भारी दिसत काही.
छान.
आता ह्या चमच्याने हलवतो घेतलं ना, ते हलवत असं आता.
तेवढंच काम आहे मला तर.
हम्म. मग काय फुकट खायचं का? आयतं खायचंय
<laughs>
<laughs> करावं लागतं त्यासाठी. कांदा पडू नका खाली.
तू मिरची नको पडून देऊ. मी तुला टेन्शन मध्ये चालतो काय.
हा ना, चालूच होय ना, हलवत राहते मी पण.
टोमॅटो, शिमला मिर्च, गाजर. मला तर गाजर का हलवाच वाटायला लागला जास्त. <laughs>
हम्म.
हॉटेलमध्ये वाट बघूस तर खाल्ल्याला बरं आहे, हाताने करून खाल्लं ना.
चाकू अजिबात घरी वाचा नव्हता. इथं आल्यावर काय झालं का त्याला लई धार लागली.
हम्म.
अरे
मॅगी पडली, मॅगी पडली. हा
कोथिंबीर, गावरान कोथिंबीर घेतली. मॅगी मसाला वर उडून जातोय तो.
वाव, काय वास यायला लागला आता.
खरंच राव. <laughs>
मला वाटतं हॉटेलवाले इथे येते पळत.
खायला का तुमची मॅगी?
हम्म.
तर मस्त शिजन मॅगी. कस काय
पाणी उकळायला किती टाइम लागतो काय नाही का? गॅस वाढू.
टाकते याला थोडंसं.
काय टाकलं, मीठ का? अरे मॅगी खायची आपल्याला, त्याच्यावर पोट भरी ती.
होते ना,
<laughs>
वारं सुटले ना,
पाणी जास्त टाक म्हणलो होतो मी तुला.
कच्ची खायची आता,
पाणी टाक, पाणी टाक. ही अजून मॅगी पाणी वडायची.
लय नाही वडायची.
हा काढ बरं.
वाव,
छान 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 बोला ना.
या गरमागरम मॅगी खायला.
अजून एखादं पॅकेट पाहिजे होतं असं वाटायला लागलं बघून आता.
<laughs> हे पण लय बरीच आहे.
तू न तू कमी खा मग.
वासच इतका भारी येतोय ना मॅगीचा.
वा, तुला साठ रुपये देणार आता.
साठ नाही, आपले साठला मॅगी असते ना देवस्थानी, म्हणजे कुठं पिकनिकला गेलेस ना एकशे वीस रुपये गेले.
हा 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 हम्म कशी झाली? कशी झाली? खरंच
एकच नंबर, लय भारी. तुम्ही मला खवळत वाटतंय, आणखीन का नाही घेतले पॅक पॅकेट म्हणून.
का
आता तुम्ही सांगा कशी झाली.
गरम झाली? पण तुला आता मी तुझ्या नाराज आहे.
<laughs>
अजून एखादं पॅकेट पाहिजे होतं. एवढ्यात काय मा वागणार नाही.
परत करू परत. इतकी भारी लागते का नाही मॅगी?
खरंच भारी झाली, नाद खोळा लागते.
वाव, मला जमली का नाही?
मटेरियलच एवढं टाकलंय <laughs> त्याच्यामुळं टेस्ट आली त्याला, भारी आली, खरंच भारी आली.
हम्म, मटण टाकलं भारी लागते.
आणि इथं मस्त पैकी वाटते ना.
हे बघा ना वातावरण कसं आहे.
काय गायत्री? मग तिकीट नाही, बिगर तिकीट आहे का?
वर जायचं तिकीट आहे, वर जायचं तिकीट आहे. किती
दम लागल्यामुळे शुगर डाऊन झाला ना, करून पडू.
माकडं इतके ऍक्टिव्ह आहेत का नाही इथले, मोबाईल सुद्धा न्यायला घाबरत नाही.
ते आलं तर पळत तुझ्यापाशी यायला,
एक जणाची पिशवी पण नेली. तिकडे तर किती छोट आहे ना ते. <laughs> आई पेत आहे,
ते आलं तर पळत.
केवढंस आहे ना. महत्वाचं म्हणजे पायऱ्या बी इतक्या सरळच आहेत का नाही या.
गायत्रीकडे लक्ष देतोय, मागून पळत येतोय, तू लक्ष देणार.
<laughs> एक पट माकड, दुप्पट पायऱ्या. मी तर थकले बाबा. पाणी कसं चाललंय, भीती वाटते यांची पण. डायरेक्ट येतात. तू का आलो आलो, नको बाबा, नको येऊ, नको येऊ तू. <laughs> भीती वाटते लय.
रस्ता रोको के.
तुम्हाला बॅग पाहिजे काय?
प्रिशाल धर, प्रिशाल धर. चल
टपूनच येते एवढ्याच ह्याच्यात आहेत.
बाहेरला टाकलो होतो खाली, बाहेरला टाकलो मी, गेलो होतो खाली.
हा लटकलं होतं का?
काय कुठे मंदिर हेच आहे वाटतं, वर आहे का?
हे बघा, आता आपण लेण्याद्री इथं वरती आलेलो आहे गणपतीच्या ठिकाणी आणि पाऊस जरा जरा चालू आहे, असं धुकाट वातावरण. मस्त फिरायला आल्याच्या नंतर हेच पाहिजे आपल्याला. खूप भारी वातावरण झालेलं आहे. आणि तिकडं जुन्नर सिटी तिकडं पाहत असतात, तिकडं असेल. आणि आता आपण दर्शनासाठी जाणार आहोत. हे पहा कसलं बांधकाम आहे, म्हणजे पूर्ण हा दगडच आहे. दगड कसं कोरीव काम केलंय काय माहित. एकदम भारी इथं. आता सध्या कोणीच नाही राहिलं इथं. आले आले आम्ही होते होते इथं माणसं, पण आता कोणीच नाही आहे. हे पाहू शकता तुम्ही दगडाचं बांधकाम. आणि खाली पण फरशी नाही काय नाही, डायरेक्ट दगडाचं पूर्ण वटा केल्या गते. आणि हे गणपती, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आमचं दर्शन झालेलं आहे ऑलरेडी. आणि ते इथं बसलेले आहेत निवांत एकदम. त्यांना इतकं भारी वाटलं का नाही, वर आल्याच्या नंतर एकदम मस्त दर्शन झालं आहे ना.
इतकं निवांत दर्शन आहे ना, आम्ही आजपर्यंत कुठंच नाही गेलं ना.
गर्दी नाही काय.
ना लोकांचे ढकलाढकली ना देवस्थानाला गेल्यावर लोक कशी ओढाओढी करीत, चला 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 चला, इथं अजिबात तसं काही नाही.
हम्म
आणि डायरेक्ट लोक आता देवापाशी वस्तू किती अंतर असेल, बरंच पन्नास एक मीटर असेल, तरी पण किती आरामशीर दर्शन.
हम्म, निवांत झालं सगळं. असं काय नाही इथं गर्दी नसती, पण आता सगळे गेलेले आहेत, बाहेर गेलेले आहेत आणि आम्हाला यायला थोडं थोडंसं तसं लेट झालं असं. आणि पायऱ्या तर विचारूच नका <laughs> चढायला पायऱ्या.
एवढं काय नाही वाटलं मला, मी दोन सॅक घेऊन चाललोय.
तुम्ही चाललात हो, तुम्ही तुमची पॉवर जरा जास्त आहे. स्त्रिया म्हणजे मला नाही म्हणायचं असं माझीच कमी आहे किंवा बाकीच्या स्त्रियांची, पण काहींच्या ह्याच्या वयानुसार ह्याच्यानुसार नाही चढता येत.
तसं नाही म्हणत मी, पायऱ्या चढायचं म्हणजे चढलो मी असं म्हणतो मी.
आणि मी देवाला नेलेली थोडीशी फुलं उरून आणलेली आहेत, कारण की मी येताना पाहिलं की माकड फुलं खाते, <laughs> त्यांना भुका लागलेल्या आहेत वाटते, म्हणून मी थोडीशी फुलं आणलेली आहेत.
किती आखीव रेखीव काम आहे आणि एकाच दगडात केलेलं आहे सगळं ते. असं नाही बाबा चार पाच दगड आणून जोडले पण काय असं शनीने हाणून हाणून
हा ना, ऐतिहासिक पाहिल्याच्या नंतर खरंच भारी वाटतं काहीतरी.
शनीने हाणून हाणून काम केलं, एक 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 तुकडा तुकडा हे आणून समजा हे दगड बसले ते कळतंय आणि आतमधलं.
हम्म हम्म हे बघा, हे पूर्ण आहे इथून तिथून.
काय नाही, फुले फक्त आता.
जवळ जा ना, जवळ जा, दाखव मी देतो, दाखव मी देतो.
नाही बाबा,
हा
आता फुल ठेवी. ए गबसा खाली सोडा तुम्ही. नाही ते मागं फुल खात होते.
खातोय, फुल खाते.
खात्यांसाठी आल्याच नंतर हात करलं केलता. हा धर धर
कॅरी बॅग देत असतात का कुठं?
कसं बघते का काळजी जो.
<laughs> तू खाजी ते म्हणून
ए नाही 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 सॉरी बाबा.
खा. घेतलं घेतलं घेतलं, गायत्रीचं फुल घेतलं.
अयो खाते खाते, त्याला माहिती काय खायचं असते त्यातलं. फुलाची पिशवी हिसकून नेऊन कशी खात्यात.
त्यांनी आणले होते त्यांनी,
हा का ते ते टाकू सर जमून असेल निघला त्यांना.
ती काय ती फोडली तिथं
हा ते काय बिस्किट खाते आता. मागच्यांनी झेललं.
नाही.
घाबरले ते. कसं बघत आहे कोण आलंय कोण आलंय घालून.
धरलं शिकार.
धर
संपला विषय, आता संपला विषय.
पाहिलं त्यांनी.
जवळ जा, जवळ जा ना. त्याला कळलं बरोबर काय आली शिकार.
किती लांबून आलंय ते तुमचा आवाज घेऊन.
आमचा वाद घेऊन
वरून आले ते डायरेक्ट. नको ती.
नको. बाबा बाबा बाबा.
बरं झालं घेतलं, वर लय बेकारी.
बघतोय कोण बाकीची कुठे आहेत ती. चला अशा पद्धतीने आपली ओझर मध्ये पण एंट्री झालेली आहे. मंदिर कुठे इकडेच आहे ना?
हा
होय, लय ही इकडं आवारा लय मोठा आहे.
काय भारी ना, मस्त असं दर्शन होणार आहे आता. आज तीस तिसरं नाही नाही काही नाही, गर्दी नाही आज, काहीच नाही आज.
कसं होणार आहे माहित नाही.
बुधवार आलो, मध्ये चालू आहे आपण,
दिवसात दिवसात झाला एवढा प्रवास आपला.
मध्ये चालू आहे आपण आधी ना मध्ये.
हम्म मग काय पाठीमाग अशी दुकानं दिसत असते. ह्या आजीबाईंकडून आपण हे फुलं वगैरे घेणार आहेत, दुर्वा आणि फुलं. हे जरा.
दाखव गायत्री, छान. चल.